सोलंकर यांना आयकॉन ऑफ मराठवाडा पुरस्कार, बसवराज पाटील यांच्या हस्ते सत्कार. उमरगा येथील आदर्श महाविद्यालयाचे नूतन प्राचार्य राम सोलंकर यांचा नवभारत नवराष्ट्र समूहाच्या वतीने आयकॉन्स ऑफ मराठवाडा हा पुरस्कार राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते यथोचित सत्काराने गौरव करण्यात आला. लातूर येथे आयोजित कार्यक्रमात औशाचे आमदार अभिमन्यू पवार, नवभारत ग्रुप प्रेसिडेंट ए श्रीनिवास, संजय मलमे, मराठवाड्याचे सरव्यवस्थापक कल्याण पांडे, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राचार्य सोलंकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोलंकर हे आदर्श महाविद्यालयात शैक्षणिक व त्यांच्या सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करून विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून नावलौकिक मिळवले. त्यांची मराठवाडा अर्थशास्त्र परिषदेवर निवड झाल्याबद्दल त्यांना आयकॉन्स ऑफ मराठवाडा या पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा लातूर जिल्हा ग्रामीण भाजपाचे जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील यांनी त्यांचे शाल व पुष्पहाराने सत्कार केला व त्यांचे अभिनंदन केले. श्रमजीवी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी व संस्थेचे सर्व प्राध्यापक यांनी त्यांचे अभिनंदन केले. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्या कोरेगाववाडी या गावात जल्लोष करण्यात आला.